बाबू जगजीवनराम झोपडपट्टीतील दुर्दैवी घटनेबद्दल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना निवेदन देण्यात आलं.
सोलापूर शहरातील बाबू जगजीवनराम झोपडपट्टी इथं दोन शाळकरी मुलं दगावली. ही अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. नागरिकांवर ही वेळ येऊ नये म्हणून माकपचे जिल्हा समिती सदस्य अमित मंचले यांनी गेल्या 2 वर्षांपासून सातत्यानं महापालिका प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराविरुद्ध निवेदनं दिली, तक्रारी आणि हरकती दिल्या, तरीही पालिका प्रशासनानं याकडं सर्रास डोळेझाक केली. परिणामी शनिवारी बाबू जगजीवनराम झोपडपट्टीतील दोन शाळकरी मुलांना दूषित पाण्यामुळं आपला जीव गमवावा लागला. याला सर्वस्वी महापालिका प्रशासनच जबाबदार आहे, याचा जाहीर निषेध करण्यात आला. यासंबंधी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं राज्य समिती सदस्य ॲडव्होकेट अनिल वासम यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शिष्टमंडळात जिल्हा समिती सदस्य अमित मंचले आणि नागरिक उपस्थित होते. दूषित पाण्यामुळं दगावलेल्या निष्पाप शाळकरी मुलींच्या पाल्यांना आर्थिक मदत करावी, नागरिकांच्या आरोग्याची तपासणी आणि मोफत औषधोपचार द्यावेत, स्वतंत्र पाण्याची आणि ड्रेनेजची लाईन करावी, ज्यांच्या हलगर्जीपणामुळं ही दुर्दैवी घटना घडली अशा संबंधितांची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, तात्काळ प्रशासनानं हस्तक्षेप करावा, अन्यथा नागरिकांचा आक्रोश रस्त्यावरून व्यक्त होईल, असा इशारा माकपचे राज्य समिती सदस्य ॲडव्होकेट अनिल वासम यांनी दिला.
ड्रेनेजची लाईन आणि पाण्याची लाईन हे दोन्ही एकत्र आल्यामुळं त्या ठिकाणी मैला मिश्रित पाणी लोकांना प्यावं लागतं. या संदर्भात गेल्या 2 वर्षापासून वारंवार आमच्या पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी असणारे आमचे जिल्हा समिती सदस्य कॉम्रेड अमित मंचले यांनी प्रशासनाकडे आणि झोनकडे तक्रार केलेली आहे. झोननी सुद्धा थोडे त्या ठिकाणी येऊन हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्या पद्धतीनं प्रशासनाचं काम व्हायला पाहिजे त्या ठिकाणी काम न झाल्यामुळे आज सोलापूरकरांच्या आणि या बाबू जगजीवनराव झोपडपट्टी या ठिकाणी असणाऱ्या त्या पालकावर अशी दुर्दैवाची वेळ आलेली आहे. याला सर्वस्वी महानगरपालिका प्रशासन आहे. म्हणूनच आम्ही या ठिकाणी आता अतिरिक्त आयुक्तांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तात्काळ या घटनेची चौकशी केली पाहिजे. जी 2 शाळकरी मुली दगावलेल्या आहेत त्यांना महानगरपालिकेच्या प्रशासनाकडून आर्थिक सहाय्य मिळालं पाहिजे. त्याचबरोबर त्या ठिकाणची असणारी पाण्याची व्यवस्था आणि ड्रेनेजची व्यवस्था ही स्वतंत्र झाली पाहिजे.